नमस्कार मंडळी, तर आमच्या काकीला ना कृष्णाचा पाळणा खूप छान येते. तर काकी आज पाळणा म्हणून दाखवणार आहे. तर ऐका पाळणा कसा वाटते ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
पहिल्या दिवशी आनंद झाला, मोती पवळ्याचा गरम केला, हातीवरीला अंबार झाला, साखर वाटीत दासूद गेला, झुबाळा झुरे झू. साखर वाटीत दासूद गेला, झुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी खंदिली नाणी, मधून बोलती राजाची राणी, झाला पुतुर वंशाला पाणी घालाया बाराया जणी, झुबाळा झुरे झू. पाणी घालाया बाराया जणी झुबा. तिसऱ्या दिवशी तिसरी कृती, हाती घेऊन सोन्याची आरती, घडोघडीला पुष्मार्थ करती, हरी नामाचे चरण धरती, झुबाळा झुरे झू. हरी नामाचे चरण धरती, झुबाळा झुरे झू. चौथ्या दिवशी चौथ धरा, बोलवा सोनार आपल्या घरा, सरी बिंदले बाळाला करा, झुबाळा झुरे झू. सरी बिंदले बाळाला करा, झुबाळा झुरे झू. पाचव्या दिवशी आनंद मोठा, आले बळीराम बसाया पाटा, वाचवा पंचांगण आनंद मोठा, झुबाळा झुरे झू. वाचवा पंचांगण आनंद मोठा, झुबाळा झुरे झू. सावया दिवशी सायास केले, येण्या जाण्याला बहिणीचे गाव, आला दुर्जन मारिला जीव, आई बापाचे राखिले नाव, झुबाळा झुरे झू. आई बापाचे राखिले नाव, झुबाळा झुरे झू. सातव्या दिवशी ब्रह्म्याच्या लिका, कंदीन चुका, 33 कोटाहून मारितो हाका, माया जंजाळ संसार नका, झुबाळा झुरे झू. माया जंजाळ संसार नका, झुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी तुझ गबाळ, श्री कृष्ण खेळे गोकुळ, गोप्या गवळणी घेत्या ताळ, मारला कंस बाळाचा काळ, झुबाळा झुरे झू.
मारला कंस बाळाचा काळ झुबाळा झुरे झू. नवया दिवशी नवस केला, चांगला पुत्र वंशाला यावा. आई बापाला पंढरी दावा झुबाळा झुरे झू. आई बापाला पंढरी दावा झुबाळा झुरे झू. धावया दिवशी धाव्या खंडीचा होईन राजा, धन्य यशोदा बालक तुझा. चंद्र सुरवे लपवतो त्याला झुबाळा झुरे झू. चंद्र सुरवे लपवतो त्याला झुबाळा झुरे झू. बांधिला मोती पवळ्याच्या झालरी त्याला, आई बापाने झोकाई दिला. 9 महिन्याचा सिनभाग गेला झुबाळा झुरे झू. 9 महिन्याचा शिनभाग गेला झुबाळा झुरे झू. 13या दिवशी सखा सोईरा फुकी तो कान, अष्ट्या देवाची घाली तो आन. नाव गोविंद वाटी तो पान झुबाळा झुरे झू. नाव गोविंद वाटी तो पान झुबाळा झुरे झू. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय.